कोल्हापूरच्या रांगड्या मातीत आता पुन्हा एकदा राजकीय डावपेचाचा डाव रंगणार आहे. यावेळी हा डाव gokul dudh sanghात रंगणार आहे. गोकुळमध्ये असलेली महाडिकांची सत्ता हटवून सतेज पाटील आणि hasan mushrif यांच्या आघाडीने दूध संघात सत्ता आणली. आता मात्र सतेज पाटलांना धक्का बसणार असल्याचे बोलले जात आहे. gokul dudh sanghात थेट महायुतीच्या दिग्गज नेत्यांनी लक्ष घातले आहे. त्यामुळे गोकुळमधील सत्तांतराच्या निमित्ताने पुन्हा एकदा मुन्ना विरुद्ध बंटी असा मुकाबला रंगणार आहे. gokul dudh sanghाच्या राजकारणाला उकळी फुटली असून विद्यमान अध्यक्षांनी बंड करत सत्ताधाऱ्यांना धक्का दिलाय. सतेज पाटील आणि मुश्रीफ यांच्या ताब्यात असलेल्या या संघात महायुती आता सत्ता स्थापन करण्याच्या हालचाली करत असून पहिल्यांदाच राज्य पातळीवरचे नेते यात उतरले आहेत. कोल्हापूरचा gokul dudh sangh म्हणजे नेत्यांच्या आर्थिक सत्तेचे केंद्र असल्याचे म्हटले जाते. पाच हजार कोटींची उलाढाल आणि सोळा हजारहून अधिक दूध संस्था आलेल्या तसेच रोज तेरा लाख लिटर दूध विक्री करणाऱ्या gokul dudh sanghावर आता राज्यातल्या नेत्यांनी लक्ष केंद्रित केले आहे. महायुतीच्या ताब्यात दूध संघ घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. यामध्ये gokul dudh sanghाचे विद्यमान अध्यक्ष arun dongale त्यांच्या हाताला लागले असून त्यांनी सत्ताधारी सतेज पाटलांच्या विरोधात थेट बंड केले आहे. सतेज पाटील आणि hasan mushrif यांनी महाविकास आघाडीत एकत्र असताना निवडणुकीत महाडिकांच्याकडून गोकुळ काढून घेत त्यावर ताबा मिळवला. पंचवीस वर्षाहून अधिक काळाची सत्ता गेल्याने महाडिक कुटुंबियांना याचा चांगलाच फटका बसला. आर्थिक केंद्र हातात असल्याने आणि गावपातळीपर्यंतचे राजकारण गोकुळमुळे हातात ठेवता येत असल्याने राजकीय नेत्यांना गोकुळ फायदेशीर ठरते. हेच ओळखून सतेज पाटलांनी महाडिकांना सत्तेवरून पाय उतार केले. त्यानंतर dhananjay mahadik खासदार झाल्याने आणि राज्यात महायुतीची सत्ता आल्याने महाडिक कुटुंबियांनी पुन्हा गोकुळ ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. यातून गोकुळची चौकशीही लागली. मात्र आता थेट अध्यक्षच हाताला लागल्याने महाडिकांनी हालचाली वेगवान केल्या आहेत. सध्या गोकुळमध्ये सतेज पाटील आणि मुश्रीफ यांची राजर्षी शाहू शेतकरी आघाडी सत्तेत आहे. त्यांच्याकडे अध्यक्षांना धरून अठरा संचालक आहेत, तर विरोधी राजर्षी शाहू आघाडीकडे तीन संचालक आहेत. मात्र पक्षीय विचार करता महायुतीकडे दहा, महाविकास आघाडीकडे आठ, hasan mushrif यांच्याकडे तीन संचालक आहेत. त्यामुळे महायुतीचे पारडे सध्या जड आहे. मात्र अध्यक्षांच्या बंडानंतर सतेज पाटील यांनी डॅमेज कंट्रोल सुरू केले आहे. आघाडीचे अध्यक्ष वगळता सर्व संचालक एकत्र असल्याचे आज सगळ्यांना एकत्र करून दाखवून दिले आहे. दरम्यान सत्ता स्थापन करायची असेल तर महायुतीला चौदा संचालक एकत्र करावे लागणार आहेत. मुश्रीफ यांना सोबत घेतले तर हा आकडा पूर्ण होऊ शकतो. मात्र मुश्रीफ आणि सतेज पाटील यांच्यात सहकारी संस्थांत दोस्ताना आहे. त्यामुळे मुश्रीफ सतेज पाटील यांची साथ सोडण्याची शक्यता कमी आहे. मात्र जर वरून दबाव आला तर मुश्रीफ यांना आपला मुलगा नावीद याचे नाव पुढे करून त्याला अध्यक्ष करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे मुश्रीफ ही खेळी करणार की अजून एक वर्ष कालावधी निवडणुकीला असल्याने अध्यक्षांचे बंड पेल्यातले वादळ ठरणार हेच पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.